नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. साताऱ्यात देखावे खुले झाले असून देखावे आणि बाप्पाच्या दर्शनासाठी गर्दी वाढू लागली आहे. साताऱ्याचा सिद्धिविनायक म्हणून ओळख असलेल्या या गणपतीचा तरुण युवक मंडळ गुरुवार मल्हारपेठ यांच्यातर्फे स्थापना केली जाते. सामाजिक संदेश देणारे देखावे, सामाजिक संदेश, पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरे करणारे हे मंडळ या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी होत आहे. 1979 साली स्थापना झालेल्या या मंडळाच्या माध्यमातून वर्षभर अनेक सामाजिक आणि समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. उजव्या सोंडेचा बहुधा ह्या जिल्ह्यातील एकमेव गणपती असून नवसाला पावणारा गणपती म्हणून सिद्धिविनायक गणपतीची ख्याती आहे.
नमस्कार, मी तरुण युवक मंडळाचा एक छोटासा कार्यकर्ता. आपल्या मंडळाचे अध्यक्ष राहुल तपासे व संस्थापक अध्यक्ष राजू शेठ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गणेशोत्सव साजरा करतो. त्या गणेशोत्सवामध्ये आपला सातारचा श्री सिद्धिविनायक हा उजव्या सोंडाचा गणपती असून सातारा जिल्ह्यातल्या भाविकांचं एक श्रद्धास्थान व आराध्यस्थान असलेली अशी एक प्रखर गणेश मूर्ती आपल्याला साताऱ्यामध्ये आम्ही गणेशोत्सव साजरा करतो.
10 दिवस आम्ही गणपती मंडळामध्ये वेगवेगळे आम्ही कार्यक्रम उपलब्ध करत असतो. जसं असेल रक्तदान शिबिर असेल, काही खाऊ वाटप असेल, कोणाला मदत वगैरे करायची आहे, अन्नदान असेल, सांस्कृतिक कार्यक्रम आमचे 10 दिवस आमच्या मंडळामध्ये चाललेले असतात.
ही आपली साताऱ्यातली जिल्ह्यातली उजव्या सोंडची एकमेव मूर्ती आहे. असा श्री सिद्धिविनायक नवसाला पावणारा असून आपण एकदा इथं नतमस्तक झालेल्या व्यक्तींना प्रचिती स्वतःला येऊ शकते. त्या गणेशोत्सवामध्ये आम्ही सामाजिक उपक्रम भरपूर प्रमाणात राबवतो. अन्नदान, रक्तदान, सामाजिक उपक्रमामध्ये गरीब गोरगरीब लोकांना मदत करणे, शालेय विद्यार्थ्यांना शालेय वाटप करणे किंवा वह्या पुस्तकं किंवा गणेश जयंतीच्या मध्ये आम्ही 2-3 हजार लोकांचं जेवण बनवतो. त्या जेवणाचा लाभ आपल्या आजूबाजूच्या सगळ्या भाविकांना लाभ घेता येतो. आणि अशा पद्धतीनं आपण गणेश दर्शनासाठी आम्ही 10 दिवस सातारचा श्री सिद्धिविनायकाचे दर्शन रांगा, अलोट गर्दी असते, दर्शन रांगा असतात. तर आपण दर्शनासाठी साताऱ्यातल्या भाविकांनी यावे अशी विनंती.